मित्रांनो, अशा अनेक सरकारी योजना असतात की त्या योजनांबद्दल सर्वसामान्य माणसाला माहीत नसतं. सर्वसामान्य माणसाच्या अज्ञानामुळं आपण सरकारला दोष देतो. यामध्ये काही अंशी प्रशासनाची सुद्धा चूक असते की प्रशासनं एवढा डिजिटल जमाना असताना सुद्धा ह्या योजना सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचवण्यामध्ये कुठंतरी कमी पडतं. आणि याही पुढं जाऊन जर तुम्ही शेतकऱ्यांचं जर बघितलं तर शेतकऱ्यांसाठी सुद्धा अशा अनेक अशा योजना आहेत की त्या योजनांमुळं शेतकऱ्यांना जो लाभ व्हायला पाहिजे, पण शेतकऱ्यांच्या कमी माहितीमुळं किंवा सर्व योजनेची माहिती नसल्यामुळं आणि आपल्याकडं जी सिस्टीम आहे की त्या सिस्टीममध्ये असा एक काही त्रुटी आहेत की ज्यामुळं सामान्य माणसांपर्यंत या स्कीमा याची माहिती पोचत नाही. या सर्व गोष्टींमुळं शेतकऱ्याचं नुकसान होतं आणि शेतकऱ्याने पिकवलेला माल जसं ऊन वारा पावसापासून ज्या पद्धतीने जर तुम्ही बघितलं की अवकाळी पाऊस असेल किंवा मार्केटमध्ये माल आला पण मार्केटचा जो दर आहे तो कमी झाला, ज्यावेळेस दर मार्केटला भावाला चांगला भेटतो आहे आपल्या, पण त्यावेळेस आपल्याकडे मालच उपलब्ध नाही, अशा अनेक अडचणी शेतकऱ्यांसमोर येतात. पण यामध्ये एक गोष्ट अशी आहे की सरकारने या प्रत्येक अडचणींवरती तोडगा काढून ठेवला आहे, पण सर्वसामान्य माणसाला या गोष्टी माहीत नसतात. आता Maharashtra सरकारची एक योजना आहे krishi तारण कर्ज. आता ही जी योजना आहे krishi तारण कर्ज, ही शेतकऱ्यांसाठी वरदान आहे. खास करून ज्या शेतकऱ्यांच्या मालाला, ज्या शेतकऱ्यांचं असं म्हणणं असतं की आमच्या मालाला योग्य भाव मिळत नाही, याच्यासाठी ही योजना जी आहे ना ही वरदान आहे. krishi तारण कर्ज म्हणजे काय की समजा तुम्ही माल तुमच्या शेतामध्ये पिकवला पण त्या मालाला मार्केटमध्ये भाव नाही, पण शेतकऱ्यांच्याकडं असलेल्या कमी माहितीमुळे शेतकरी काय करतो, जो बाजारामध्ये भाव आहे जरी त्याला विकायला ते नाही परवडलं तरी तो माल बाजारामध्ये विकतो. आणि समजा ज्या मालाचे 5 रुपये त्याची अपेक्षा असते पण मार्केटच्या वर खाली मार्केटचा दर कमी असल्यामुळं किंवा मार्केट वर खाली होत असल्यामुळं त्याला 5 रुपयाचे बिचाराला 2च रुपये भेटतात. अशा लोकांसाठी योजना खूप फायद्याची आहे. krishi तारण कर्ज म्हणजे असं की समजा की तुम्ही माल पिकवला पण ज्यावेळेस तुमचा माल मार्केटमध्ये जातो त्याला योग्य दर तुम्हाला भेटला नाही, तर शेतकऱ्यांना निराश होण्याची काहीच गरज नाही आणि कमी भावात माल विकण्याची तर अजिबात गरज नाही. कारण ही जी krishi तारण कर्ज yojana आहे या योजनेच्या माध्यमातून तुम्ही तुमचा माल तुमच्या जवळच्या मार्केट कमिटीमध्ये, krishi उत्पन्न बाजार समितीच्या गोडाऊनमध्ये ठेवू शकता. आणि krishi उत्पन्नाच्या मार्केट कमिटीमध्ये हा तुम्ही माल ठेवल्याच्या नंतर तुम्ही ह्या मालावरती जवळपास 75% कर्ज घेऊ शकता. म्हणजे जो तुम्ही माल ठेवलाय त्या मालाच्या किमतीचा, म्हणजे जो बाजारभाव असेल त्या किमतीचा तुम्ही जवळपास 75% लोन घेऊ शकता आणि ते लोन तुम्ही तुमच्या बाकीच्या रोजचे जे तुमचे जे जीवनयापन आहे याच्यासाठी तुम्ही वापरू शकता. याही पुढं जाऊन ज्यावेळेस तुम्हाला असं वाटलं की आता माझ्या मालाला योग्य दर मार्केटमध्ये आहे वाटल्याच्या नंतर, तर तो जो माल तुम्ही तुमचा माल जो कृषी उत्पन्न बाजार समितीच्या गोडाऊनमध्ये ठेवला आहे, है ना, तो माल तुम्ही तिथून उचलून तो माल तुम्ही मार्केटमध्ये जो भाव आहे, जो भाव आता वाटतंय की आता हा भाव मला परवडतोय, तर त्या भावात तुम्ही तो तुमचा माल विकू शकता. आणि जे कृषी उत्पन्न बाजार समितीमधून जे तुम्ही मालावरती 75% कर्ज घेतलं आहे ते कर्ज तुम्ही फेडू शकता आणि उरलेले जो काही पैसे असेल ते तो तुमचा नफा. यामुळं काय होतं, यामुळे एक तर तुमचं नुकसान होत नाही, तुम्हाला मालाचं टेन्शन पण राहत नाही, कारण ह्या मालाचे जवळपास 75% पैसे तुम्ही आधी कर्ज म्हणून तुम्हाला ते पैसे पण वापरायला भेटतात. म्हणजे एवढी अक्षरशः शेतकऱ्यांसाठी वरदान अशी yojana आहे. त्यामुळं काय होतं की सामान्य माणसाला या गोष्टी माहीत नसतात, प्रशासन सामान्य माणसांपर्यंत ह्या yojana पोहोचवण्यात कुठंतरी कमी पडतं, त्यामुळं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. जसं अवकाळी पाऊस असेल किंवा मालाला भाव न मिळणं असेल, बाजाराचं चढ उतार असतील, या सर्व गोष्टी ज्या आहेत या सर्व गोष्टींसाठी सरकारने, केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल, याच्यासाठी तरतुदी करून ठेवल्या, त्याच्यासाठी स्कीमा करून ठेवल्यात. पण सर्वसामान्य माणसाला या स्कीमा माहीत नसतात, त्याच्यामुळं सामान्य माणसाचं नुकसान होतं. मित्रांनो, अशा असंख्य yojana आहेत की ज्या एक होतकरू माणसासाठी किंवा एक सर्वसामान्य माणसासाठी अशा असंख्य yojana आहे की ज्याला काहीतरी करायचं आहे, है ना. त्यासाठी थोडंसं जरा अपडेट राहा. मोबाईलमध्ये रील बघण्यापेक्षा आपल्या कामाचं बघा की काय चाललं आहे. गव्हर्नमेंटचे अनेक पोर्टल आहेत, तुम्ही ट्विटरवरती गेले तर प्रत्येक जे खातं आहे, राज्य सरकारचं असो किंवा केंद्र सरकारचं असो, त्या खात्याच्या काय स्कीमा आहेत, कौशल विकास yojana असेल, केंद्र सरकारच्या स्कीमा असतील, तुमच्या राज्य सरकारच्या असतील, त्यामध्ये युवक कल्याण म्हणजे तुमच्या परिवहनपासून तर krishi सर्व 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 तुम्हाला त्या ऑनलाईन तुम्हाला भेटतं. पण आपण काय करतो, आपला जो फालतू वेळ आहे हे चांगलं न बघता आपण या पुढाऱ्यांचे भांडणं आणि हे जे स्क्रॉल जे रील आहे ना, जो 300 रुपयाला आता रिचार्ज आहे तुम्हाला 2 GB, या 2 GBच्या रिचार्जमुळं सर्वसामान्य माणसाचं नुकसान झाले. कारण आपण कामाचं बघण्यापेक्षा बिनकामाच्याच गोष्टी आपण बघत राहतो. त्यामुळं अशा अनेक स्कीमा आहेत, सरकारला दोष देण्यापेक्षा अशा अनेक स्कीमा ऑनलाईन आहे, गव्हर्नमेंटचे पोर्टल आहेत, ॲप आहे, सोशल मीडियावरती, यूट्यूबवरती असे अनेक कॉन्टेंट क्रिएटर आहेत की जे अशा पद्धतीची माहिती शेतकऱ्यांना देत राहतात. मला त्यामुळं तुम्हाला जर या संदर्भामध्ये माहिती पाहिजे असेल तर तुम्ही ऑनलाईन बघा. आणि असं नाही की फक्त की काही लोकांचं असेल की मला इंग्रजी येत नाही किंवा काय, सर्व भाषेमध्ये उपलब्ध आहे. आणि आता इंटरनेटचा जमाना आहे, त्यामुळे तुम्हाला कुठं कोणाच्या ऑफिसला पाय झिजवायची पण गरज नाही, ना तुम्हाला तहसीलदाराकडे जायचं आहे, ना पंचायत समितीकडे जायचं आहे, ना तुम्हाला तलाठीकडे जायचं आहे. तुम्ही घरात बसून एका बटनावर बटन दाबलं का तुमच्यासमोर सर्व केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या स्कीमा येतात. त्या स्कीमाचा फायदा करून घ्या की जेणेकरून गोरगरीब शेतकऱ्याचं किंवा सामान्य माणसाचं नुकसान होणार नाही.